नमस्कार मित्रांनो, राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, येणाऱ्या सोमवारपासून रेशन वाटप सुरू होणार आहे. मित्रांनो, जो राज्य शासनाच्या माध्यमातून शासन निर्णय घेण्यात आलेला आहे, यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र शासन अन्न नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, परिपत्रक विभागाच्या संदर्भात दिनांक 11/1/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये राष्ट्रीय अन्न संरक्षण अधिनियम 2013 अंतर्गत राज्यातील लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेमधील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका तसेच छत्रपती संभाजीनगर व औरंगाबाद विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्यरेषेवरील केसरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना राम प्राण प्रतिष्ठा सोहळा निमित्त दिनांक 22/1/2024 रोजी व छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त दिनांक 29/2/2024 रोजी पर्यंत 1 किलो साखर, 1 लिटर खाद्यतेल व प्रत्येकी अर्धा किलो या प्रमाणात रवा, चना डाळ, मैदा व पोहा अशा 6 शिधा जन समावेश असलेल्या शिधा जनसंच आनंदाचा शिधा दिनांक 22 जानेवारी 2024 ते दिनांक 29/2/2024 या कालावधीत ई-पास प्रणालीद्वारे 100 रुपयात प्रति संच या सवलतीच्या दराने वितरित करण्याबाबत शासन निर्णय घेण्यात आला आहे. आता मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यातील हा आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे, म्हणजेच मित्रांनो, हा आनंदाचा शिधा कोणत्या जिल्ह्यातील शिधापत्रिका धारकांना वितरित केला जाणार आहे त्या जिल्ह्यांची यादी पहा. नाशिक, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, नागपूर DSO, Nagpur FDO, Wardha, Bhandara, Gondia, Gadchiroli, Chandrapur. त्याच्यानंतर मित्रांनो, A region Parli, D region Andheri, E region Wadala, F region Thane, G region Kandivali, Thane, Palghar, Raigad, Ratnagiri, Sindhudurg, Dhule, Jalgaon, Nandurbar, Ahmednagar, Pune DSO, Pune FDO, Solapur DSO, Solapur FDO, Kolhapur, Satara, Beed, Dharashiv. तर अशा प्रकारे मित्रांनो, या 22 जिल्ह्यातील हा आनंदाचा शिधा श्री राम प्राण प्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त 22 जानेवारी 2024 पासून ते 29 फेब्रुवारी 2024 पर्यंत हा आनंदाचा शिधा वितरित केला जाणार आहे. आणि मित्रांनो, हा आनंदाचा शिधा फक्त 100 रुपयात शिधापत्रिका धारकांना वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, हीच होती रेशन कार्ड बद्दल छोटूशी आणि महत्त्वपूर्ण अपडेट. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.